कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा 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 कायद्याचा नाशिक जिल्हा.
नाशिक शहरातील द्वारका परिसरात कराड बंधू चिवडा आणि भेळभत्ता दुकानावर झालेल्या कोयत्याच्या हल्ल्याचा अखेर काही तासांतच पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणातील एक मुख्य गुन्हेगार आणि दोन विधिसंघर्षित बालकांना गुंडाविरोधी पथकाने ताब्यात घेतलं आहे. घटनेनंतर शहरभर चर्चेला आलेल्या या हल्ल्यामुळे निर्माण झालेलं तणावाचं वातावरण पोलिसांच्या जलद कारवाईमुळे शांत झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हल्ल्याचं कारण जुन्या वैमनस्यातून झालं असून आरोपींनी सुडाच्या भावनेतून हा हल्ला केला होता. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी अवघ्या काही तासांतच समतानगर परिसरातून तिघांना ताब्यात घेतलं. मुख्य आरोपी प्रेम प्रदीप गांगुर्डे व 19, राहणार समतानगर, आगरटाकळी रोड याला अटक करण्यात आली असून त्याच्यासोबत असलेल्या दोन अल्पवयीन साथीदारांनाही पोलिसांनी पकडलं आहे. या जलद आणि अचूक कारवाईचं सर्वत्र कौतुक होत असून शहरातील गुन्हेगारीवर पोलिसांचा प्रभावी नियंत्रण असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. या यशस्वी मोहिमेचं श्रेय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखालील गुंडाविरोधी पथकाला जातं. अवघ्या काही तासांत आरोपींना ताब्यात घेत नाशिक पोलिसांनी आपल्या तत्परतेचा पुन्हा एकदा ठसा उमटवला आहे.